पार्श्वभूमीवर संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी लाखो भाविक शेगावात पोहोचले. उन्हाळ्याचा दिवस असून सुद्धा भाविकांसाठी संस्थानाच्या वतीने विशेष सोय करण्यात आली. उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी मंदिराच्या मंदिरामध्ये कापडाचं छत तयार करण्यात आलेलं आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संजय जाधव यांनी, पाहूया.
संत गजानन महाराज शेगाव येथे भाविकांची गर्दी झालेली दिसून येत आहे. आपण पाहू शकतो की या भाविकांसाठी एक महत्त्वाची व्यवस्था मंदिर संस्थानाने केली आहे. ही मंदिर व्यवस्था मंदिरच्या मंदिर संस्थांच्या वतीनं या भाविकांसाठी आता उन्हाळ्याचे दिवस असल्याने उन्हाळा ऊन लागू नये, पायाला चटके लागू नये, त्यासाठी असं छत तयार करण्यात आलं आहे, जेणेकरून इथे सावली राहील आणि भाविकांना शांती आणि सुख समृद्धीने व्यवस्थित दर्शन घेता यावं यासाठी हे मंदिर संस्थांच्या वतीने चांगली मोठी सोय इथे करण्यात आलेली आहे. आज रामनवमीचा एकशे एकतीसवा सोहळा साजरा होताना दिसत आहे. भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी सुद्धा संस्थांच्या वतीने घेण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन सुनील मोरेसह मी संजय जाधव, Saam TV, Buldhana.